आजचा विषय आहे की कोणत्याही वयामध्ये तुम्ही हा व्यायाम केला तर तुमचं रक्तातील संवहन जे आहे, ज्याला आपण blood circulation म्हणतो, हे blood circulation अतिशय उत्तम राहतं. विशेषतः ज्यांना पायाचे त्रास आहेत किंवा ज्या लोकांना सर्क्युलेशनचे प्रॉब्लेम आहेत, म्हणजे रक्त संवहन ज्याला म्हणतो, blood circulation टोटल बॉडीमधलं ज्यांना प्रॉब्लेम आहे त्यांच्याकरता काही व्यायाम सुचवतो. फार वेळ तुमचा घेत नाही, पट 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 एक एक व्यायाम मी आता कव्हर करतो. आता पहिला व्यायाम त्यातला पहिला व्यायाम असा आहे की पायाचं एक पाऊल वर उचलायचं, झोपायचं, असं झोपून पायाचं एक पाऊल वर उचलायचं, तेच खाली करायचं. दुसऱ्या पायाचं वर उचलायचं, खाली करायचं. दोन्ही पायाचं वर उचलायचं, परत खाली करायचं. असं किती वेळा करायचं? 10 वेळा. त्यानंतर दुसरा व्यायाम घ्या. एक पाय गुडघ्यात दुमडून पोटात घ्यायचा, परत तो सरळ करायचा. गुडघ्यात दुमडून पोटात घ्यायचा, पोटापर्यंत न्यायचा, सरळ करायचा, म्हणजे नुसता उभा करायचा गुडघा, सरळ करायचा. तसाच दुसरा करायचा, त्याचबरोबर दोन्ही गुडघ्यात वाकवायचे, उभे करायचे आणि सरळ करायचे. हा झाला दुसरा व्यायाम. त्यानंतर तो दुमडून तुम्ही छातीपर्यंत न्यायचा. जसं आपण पहिल्या ह्याच्यात बघितलं तसंच तुम्ही छातीपर्यंत न्यायचा पहिला, दुसरा दुमडून छातीपर्यंत न्यायचा, सोडायचा, परत परत सरळ करायचा आणि तसेच दोन्ही दुमडून छातीपर्यंत घ्यायचे, परत दोन्ही सरळ करायचे. हा झाला तिसरा व्यायाम. त्यानंतर चौथा व्यायाम आहे तो म्हणजे उभे राहून गुडघ्यात दुमडून वर घ्यायचा, खाली सोडायचा. तसाच एक घेतल्यानंतर दुसरा घ्यायचा, तोही खाली सोडायचा. असं किती वेळा करायचं? 10 वेळा. प्रत्येक जो व्यायाम मी सांगतोय हा तुम्ही 10 वेळा करायचा आहे. त्यानंतर त्याच्यानंतरचा येतो तो म्हणजे पाचवा येतो, तो म्हणजे काय करायचं? बसून पाऊल उचलायचं पहिले, नंतर मग दुसरे पाऊल उचलायचं. बसून ना, स्टूलवर किंवा खुर्चीवर बसा किंवा स्टुलावरच बसा, शक्यतो स्टूल तुमचे पायाचे दोन्ही टेकतील असं बसवायचं. एक पाऊल उचलायचं, ठेवायचं, दुसरं पाऊल उचलायचं, ठेवायचं, असं 10 वेळा करायचं. त्याच्यानंतरचा व्यायाम येतो म्हणजे पाऊल उचलून तुम्ही उचलून घ्या, बसलेले असते तर पाऊल उचलून घ्या, क्लॉकवाईज डिरेक्शननं फिरवा, परत अँटी क्लॉकवाईज डिरेक्शननं फिरवा. असं एका पायाचं करायचं, तसंच दुसऱ्या पायाचं करायचं, क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज, आणि दोन्हीचं पण क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज करा. असं किती वेळा करायचं? 10 वेळा. प्रत्येक गोष्ट तुमच्या हातनं 10 वेळा होणं अपेक्षित आहे.
आता पिंढरीत ताण पडेल असे दोन्ही पाय उचलायचे. कुठनं उचलणार तर चवड्यावरनं उभं राहायचं आणि पिंढरीला ताण पडेल असे दोन्ही पाय उचलायचे, ठेवायचे, उचलायचे, ठेवायचे, असं तुम्ही 10 वेळा करायचे. त्याच्यानंतरचा सहावा येतो तो म्हणजे तुम्ही 10 उठाबशा काढायच्या. जसा शाळेमध्ये असताना तुम्ही उठाबशा काढायचा त्या पद्धतीत 10 उठाबशा काढायच्या. आणि सगळ्यात शेवटचा जो व्यायाम येतो तो म्हणजे तुम्हाला एक बॉल दिलेला आहे, तो पायामध्ये बॉल आहे, तो बॉल एका पाय स्थिर ठेवून दुसऱ्या पायाने तो रोल करायचा, त्याच्यानंतर दुसरा पाय स्थिर ठेवायचा, जो पाय स्थिर ठेवला होता त्या पायानं रोल करायचा. हा एक झाला. दुसरा असा त्यातला व्यायाम आहे की तो पायाखाली घेऊन रोल करायचा, एकदा एका पायानं एकदा दुसऱ्या पायानं. तसंच तोच बॉल तुम्ही पायाच्या बोटामध्ये पहिल्या पायाच्या धरायचा, नंतर दुसऱ्या पायाच्या धरायच्या. असा जर 10 वेळा तुम्ही व्यायाम केला, प्रत्येक जो व्यायाम मी सांगितलेला आहे, साधारणपणे मी 7 व्यायाम तुम्हाला सांगितलेले आहेत, सोपे आहेत, सगळ्या वयामध्ये करण्यासारखे आहेत, कोणत्याही वयामध्ये याची अडचण येणार नाही. भले तुम्हाला उठबस करताना सुद्धा त्रास होणार नाहीये, अशा पद्धतीचे व्यायाम आहेत. त्यामुळं सर्व वयोगटामध्ये ह्या लोकांना सगळे व्यायाम करता येतील. आता ह्याच्यापासून काय होतं, आता मी विशेषतः पिंढरीचा जो व्यायाम सांगितला होता तुम्हाला, तो पिंढरीचा व्यायाम अतिशय महत्वाचा व्यायाम आहे. पिंढरी जी आहे म्हणजे काफ मसल म्हणतो आपण ज्याला, calf muscle is a second heart of the body. Calf मसलला तुम्ही जर व्यायाम दिला तर ते एक दुसरं पद्धतीचं हृदय असतं, किंवा इव्हन तुम्ही पिंढऱ्या रोज दाबल्या तरी ते एक प्रकारचं हृदय काम करत असतं, दुसरं हृदय तुमच्या शरीरातलं. जसं आपलं हृदय 24 तास चालू असतं तसंच ते हृदय सुद्धा चालवण्याचं आपल्या हातात असतं. त्यामुळं पिंढरीचा व्यायाम ह्याच्यातला अतिशय महत्वाचा आहे की जेणेकरून तुम्हाला त्या व्यायामापासून संपूर्ण शरीरामध्ये सर्क्युलेशन हे अतिशय चांगलं होणार, अगदी हृदयापर्यंत सर्क्युलेशन तुमचं चांगलं होणार आहे. जर का हे तुम्ही सर्क्युलेशन मेंटेन केलं तर तुमच्या शरीरामध्ये रक्त घट्ट होणे, रक्त गोठणे, रक्तामध्ये गुठळ्या होणे, लवचिकता कमी होणे, स्नायू आखडणे हे प्रकार शक्यतो तुम्हाला होणार नाहीत. त्यामुळे हे रोज व्यायाम, ह्या प्रत्येक व्यायामाला फार कमी वेळ लागतो, अतिशय सोपे व्यायाम आहेत. हे जर तुम्ही केले, एवढं जरी केलं तरी पुष्कळ आहे. तर ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्ही अनेकांना ही माहिती शेअर करा. जर का आजपर्यंत तुम्ही SHAKALYA KATTA हा जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.